Prashantji, very very good morning.
Good morning sir, good morning. कसे आहात सर? मजेत ना? असायलाच हवं.
नाही, एक यस यस मी एकदम मजेत आहे. तुम्ही कसे आहेत?
मजेत आहे सर.
आणि तुमचं या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता हा व्हिडिओ आपण बनवणार आणि हा युट्यूबला टाकणार आहोत, त्यामुळं बाकी शेतकऱ्यांना पण तुम्ही माहिती असली पाहिजे, म्हणून तुमचा परिचय पहिला द्या आणि त्यानंतर तुमचा प्रश्न तुम्ही विचारा.
ठीक आहे, ठीक आहे. अं, माझं नाव प्रशांत कोळे, जत तालुका, जत तालुक्यामध्ये जाल्याळ खुर्द हे माझं गाव आहे.
ओके.
ओके. अं, प्रश्न असा होता सर, अं, तर ह्यावेळी आमच्याकडं पाऊस जरा कमी प्रमाण झालेला आहे, तर पाण्याची कमतरता आहेच. मग हार्वे हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण जे पाणी जास्त सोडतो, त्यानंतर ते झाडाला फुटवा येतो ना, यावेळी ते कमी आहे सर.
ओके.
जवळजवळ पंधरा वीस टक्केच ते फुटवा आलेला आहे. तो फुटवा आल्यामुळं, कमी फुटवा आल्यामुळं काड्यांची संख्या कमी आहे. मग पाणी थोडं कमी असल्यामुळं ना अं, झाडांना पाण्याचा ट्रेस आहेच. मग आता ये- काड्यांची संख्या कमी झालेली आहे, फुटवा कमी निघालेला आहे, तरी पण ते आपण व्यवस्थित स्टोरेज करून घेण्यासाठी काय उपाययोजना करता येईल का सर या कंडिशन मध्ये?
ग्रेट. प्रशांतजी, हा एकटा तुमचा प्रश्न नाही, हा सगळ्यांचाच प्रश्न राहणार आहे. जिथे जिथे दुष्काळ आहे यावर्षी, तर सगळ्या शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून सगळी जे काही मी बोलेल ते आता समजेल आणि सगळेजण त्याच्या उपाययोजना करतील. तर सगळ्यात पहिलं आपल्याला बागेला जर पाणी कमी असेल आणि स्टोरेज आपल्याला चांगलं करून घ्यायचं असेल तर पानामधून बाहेर पडणारं पाणी जे आहे हे पहिलं कमी करावं लागेल. आणि पानातून बाहेर पडणारं पाणी कमी करण्यासाठी जर तुमच्याकडं जे पेपर तुम्ही टाकता फ्लॉवरिंग स्टेज पास झाल्यानंतर फळाच्या अवस्थेमध्ये, ते जर तुम्ही वर्ण करू शकत असाल तर ते एक चांगलं राहील. दोन नंबर, केओलिन जे आहे, केओलिनचा फवारा आपण तिथं घेऊ शकतो, जेणेकरून ट्रान्सपिरेशन झाडामधलं थांबेल. त्याच्यानंतर आर्थोसिलिसिक ऍसिड जे न्यूट्रीबिल्ड ओ एस ए किंवा सिलामोल नावाने मिळतं, ते आपण तिथं स्प्रे करू शकतो, ज्यांनी झाडातून पाणी बाहेर कमी पडेल. त्याच्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीस जे आहे, ज्याला आपण पोटॅशियम नायट्रेट म्हणतो, पोटॅशियम नायट्रेट जरी तुम्ही तिथं फवारणी केली तर बऱ्यापैकी तुमच्या बागेमधनं पाणी जे बाहेर पडणं आहे ते थोडंसं कमी होणार आहे. हे झालं वरती आपण काय करू शकतो झाडात ते आपण बघितलं. आता जमिनीमध्ये तुमचं पाणी जास्त धरून राहील असं तुम्ही काही टाकू शकता का? जसं शेणखत आहे किंवा कोणताही सेंद्रिय पदार्थ असेल जे पाणी जास्त धरून ठेवतंय, ते तुम्ही तिथं जमिनीमध्ये जास्त टाका.
त्याच्यानंतर असे काही पॉलिमर मटेरियल आहेत केमिकलचे, जसं विन विन सॉईल एक प्रोडक्ट आहे, ते तुम्ही ड्रिपरच्या खाली टाकू शकता, जे पण पाणी धरून राहणार आहे. किंवा ऑर्गॅनिकमध्ये एक प्रोडक्ट युपीएल कंपनीचे येतं झेबा नावाने, तर ते पण तुम्ही जमिनीमध्ये टाकू शकता की जेणेकरून ते पण जमिनीमध्ये पाणी चांगलं धरून राहील आणि कमी पाण्यामध्ये पण झाडाला स्ट्रेस येणार नाहीये, तर ते पाणी देत राहणार आहे. तण जे आहे ते तण आता तुम्हाला बागेमध्ये ठेवायचं नाहीये, कारण तण पण पाणी पितं आणि आपल्याला डाळिंबाला पाणी द्यायचं आहे. आणि जर तुम्ही मल्चिंग करू शकत असाल तर मल्चिंग करा, फक्त लॅटरल मल्चिंगच्या खाली असली पाहिजे आणि मल्चिंग वरती असलं पाहिजे. ऊसाचं पाचट असेल जे तुम्हाला मिळेल, बाजरीच्या बनग्या आणि गव्हाचं भूस सोडून जे काही मिळेल त्याचा तुम्ही तिथं वापर करा मल्चिंगसाठी, जेणेकरून बाष्पीभवन जमिनीमधून होणार नाहीये. आणि जे काही मशागती वगैरे तुमचं जमीन नांगरणं वगैरे किंवा कल्टिवेटर चालवणं, रोटावेटर हे शंभर टक्के बंद करा, हे आता तुम्हाला करायचं नाहीये. एवढं मॅनेज करा आणि पाणी कमीत कमी द्या. म्हणजे जर तुम्ही तीन दिवसाला चार दिवसाला पाणी देताय दोन तास, तर मी सांगेल की दिवसाड एक तास द्या, दिवसाड अर्धा तास द्या. त्यांनी काय होईल की वरचे जे मुळं आहेत ते काय पाण्यामध्ये राहतील आणि तेवढं पाणी घेऊन ते लगेच देतील. खाली पाणी नेऊ नका जास्त, म्हणजे बागेला जो आहे तो ताण येणार नाहीये. एवढं करा, स्टोरेज चांगलं होईल आणि स्टोरेज चांगलं झालं की मादी काही तुम्हाला चांगली निघणार आहे.
आहे. अं, सर ते वरचे स्प्रे म्हटला ना सर, त्यांचे कालावधी किती? दहा दिवस, पंधरा दिवस, किती दिवस ठेवायचे?
बघा की जेवढं आपलं हे खराब टेम्परेचर जास्त राहणार आहे, ज्यावेळेस आपल्याला जाणवतं की आता याच्यामध्ये खूप जास्त बाष्पीभवन माझ्या बागेतनं होणार आहे, खूप जास्त ट्रान्सपिरेशन माझ्या बागेतनं होणार आहे, तर पंधरा दिवसातून एक वेळा तुम्हाला ते घेणं गरजेचं आहे. पण मध्ये जर ढगाळ वातावरण आलं, थोडंसं सूर्यप्रकाश कमी झाला, तापमान थोडं कमी झालं, तर तिथं तुम्ही त्याचा जो दोन फवारणीतलं अंतर आहे ते वाढवू शकता.
ठीक आहे. आणि सर ते खाली सोडायचं ना, त्याचं पण काय काही महिना पंधरा दिवस?
नाही नाही, ते एकदा सोडायचं आहे. एकदा सोडल्यानंतर चार पाच महिन्यापर्यंत ते जमिनीमध्ये पाणी धरून ठेवता.
Hello sir.
एकदाच टाकायचं आहे ते, चार चार महिन्यापर्यंत जमिनीमध्ये राहतं आणि पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवतंय.
Hello sir.
येतोय आवाज? येतोय तुम्हाला?
हा येतोय सर, आवाज येतोय सर. ते खाली द्यायचं आहे ना, त्याला पण पंधरा दिवस महिन्यात एकदा दिलं तर चालेल ना? जमिनीत मध्ये द्यायचा डोस?
नाही, ते एकदाच द्यायचं आहे, ते चार महिन्यापर्यंत तुमची इथं चालतंय.
Okay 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 okay.
प्रशांतजी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं?
हो, मिळालं सर, मिळालं सर. करून घेतो सर. आता तुम्ही जे सांगितलं ना ते करून घेतो सर. सर, याच्या मागचे दोन हार्वेस्टिंग सक्सेसफुली कंप्लीट केलेलं आहे सर.
ठीक आहे. छान छान, कॉंग्रॅच्युलेशन.
हो, प्रॉफिटेबल दोन हार्वेस्टिंग कंप्लीट केले आहे सर चांगल्या पद्धतीने. तुमचा कोर्स पण घेतलेला आहे सर लास्ट टाइम.
छान छान छान.
कोर्स पण जॉईन केला सर. त्या कोर्समध्ये तुम्ही सांगितलं ते पानगळ आहे ना सर, ह्या वर्षी केलेलं नाहीये ते. आता एकशे दहा दिवस आपल्याला मिळत नाहीत म्हणून ह्यावेळी केलेलं नाहीये सर.
ओके.
पुढच्या वेळी ते करून घेतो सर.
चालेल चालेल चालेल. ठीक आहे.
चालतं, thank you sir. Thank you sir.
प्र, प्र, Prashantji, तुमच्या मागे जो टावर आहे त्या टावर वरती कोणी चढतंय का?
नाही नाही आहे साहेब.
तुम्ही बघा बघा मागे बघा.
ते- त्याचं का- त्या टावरचं काम चालू आहे साहेब.
अच्छा, काम चालू आहे. मी म्हणलं की कोणी चढतंय.
नाही नाही नाही, काम चालू आहे, कंपनीत आहे साहेब सर्व्हिसला.
ओके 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 ठीक आहे.
हा, त्याचं काम चालतंय. Okay, thank you sir.
Thank you, thank you Prashantji, thank you.